भरधाव वेगात धावणाऱ्या कारनं काल मध्यरात्री बोपोडी परिसरात दोन पोलीस कर्मचाऱ्यांना उडवलं. यात एका कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा कर्मचारी हा गंभीर जखमी झालाय. या अपघातात पोलीस कर्मचारी समाधान कोळी यांचा जागीच मृत्यू झालाय, तर पी सी शिंदे असे या अपघातात जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्यांच्यावर पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर कार चालक फरार झाला असून त्याच्या शोधासाठी आता पोलीस पथकं रवाना केली आहेत. दरम्यान गेल्या महिनाभरापासून पुण्यातील हिट अँड रनच्या प्रकारामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. या घटनांमुळे रात्रीच्या वेळी गाडी चालवणं अवघड झालं आहे. ठोस उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं आता नागरिक म्हणू लागले.
माहिती आहे आतापर्यंत किती जण इंजर्ड आहेत, किती जण डेड?
सरकार.
रात्री आमच्या खडकी पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गस्तीवर होते. त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल शिंदे आणि पोलीस हवालदार कोळी असे हे गस्त करत असताना खडकी बाजारकडून ते बोपोडी ब्रिजकडे येत असताना इथे ह्या चौकामध्ये त्यांना एका वाहनाने डॅश दिलेला आहे. दुर्दैवाने त्याच्यामध्ये पोलीस हवालदार कोळी यांचा मृत्यू झालेला आहे आणि पोलीस शिपाई शिंदे यांच्यावर उपचार चालू असून ते रुबी हॉलमध्ये आहेत. त्यांची प्रकृती आता ठीक आहे. याच्यामध्ये आपण बघितलं की मेन हायवेवरून खाली आल्यानंतर बोपोडी अंडरपासकडे क्रॉसिंगला हा अपघात झालेला आहे. त्याच्यात रात्री भरधाव वेगाने वाहनाने डॅश दिलेला प्राथमिक दिसतोय. तर याच्यामध्ये आपण ज्या ज्या बाजूला रस्ते जातात त्या बाजूला सगळी तपासणी सुरू आहे. काही वाहनांचे नंबर पण पोलिसांना मिळालेले आहेत. त्याच्यातून एक्झॅक्ट टाईम आपण काढून ते वाहन निष्पन्न करायचा प्रयत्न करत आहोत.
सर, काही कार चालक जो आहे ज्यांनी
सर या
रिक्षावाले इथून जात होते, त्यांनी अपघात बघितल्यानंतर ती मदत केलेली आहे आणि हॉस्पिटलमध्ये आपल्या अंमलदारांना पाठवलेलं आहे. परंतु घटनास्थळावर वाहन चालक किंवा वाहन मिळालेलं नाही. त्याचा शोध घेतल्यानंतर मग त्याच्याबाबत सविस्तर सांगतो.
अ, सर, या प्रकरणी कुठला गुन्हा दाखल करण्यात आला आहे आपल्या पोलीस स्टेशन?
याच्यामध्ये आपण कल्पेबल होमिसाईडचा गुन्हा दाखल करणार आहोत आणि त्या पद्धतीने कारवाई सुरू आहे.
सर, जे ॲडमिट झालेले कर्मचारी आहेत त्यांची सध्या प्रकृती कशी आहे?
पोलीस कॉन्स्टेबल शिंदे हे ॲडमिट आहेत. त्यांची प्रकृती आता ठीक आहे, व्यवस्थित आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
दुसरे दुसरे एक पोलीस कर्मचारी सुद्धा मृत्यू झालेले आहेत, जे पुण्यामध्ये कार्यरत होते आणि पिंपरी चिंचवडच्या हद्दीमध्ये त्यांचा अपघात झाला. तो काय प्रकार आहे?
त्याच्या संदर्भात थोडी माहिती मिळालेली आहे, पण पिंपरी चिंचवड करून मी माहिती घेऊन आपल्याला अपडेट करतो.